नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था आणि खाजगी संस्थेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत नाशिकराव शिक्षण संस्था, मोहाळी, मोकासा, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित. ही संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. समता विद्यालय, पहारणी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. 100% अनुदानित. अनुक्रमांक 1. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, वर्ग आठवी ते दहावी करिता, माध्यम मराठी. पदसंख्या 2, एकूण 2 जागा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA English literature, B.Ed, एक पद, एक जागा. त्यानंतर खाली आहे BA B.Ed Marathi व सामाजिक शास्त्र, एक पद, अशा एकूण 2 जागा. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासकीय नियमानुसार. आरक्षण: संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही, म्हणजेच ही जागा ओपनमधून भरल्या जाईल. शेरा सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त. पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे सेवानिवृत्तीमुळे. सूचना: पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रांसह समता विद्यालय, पहारणी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर येथे दिनांक 18/8/2024, म्हणजेच 18 ऑगस्ट 2024ला सकाळी 11 वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, नाशिकराव शिक्षण संस्था, मोहाळी मो. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, समता विद्यालय, पहारणी. जाहिरात क्रमांक 2. जामिया अरबिया रशिदिया सोसायटी, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर, रजिस्टर नंबर F3943 द्वारा संचालित सरकारमान्य अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे. रशिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर 18. सूचित करण्यात येते की आमच्या शाळेमध्ये खालील कर्मचाऱ्यांची पदे भरणे आहे. अनुक्रमांक 1, पद सहाय्यक शिक्षक. सहाय्यक शिक्षकाची पदे आहे. पद आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC D.Ed CTET उत्तीर्ण आणि माध्यम दिलं आहे उर्दू. या ठिकाणी HSC D.Ed CTET उत्तीर्ण म्हणजेच CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा TET paper 1सुद्धा या ठिकाणी चालू शकते. पदसंख्या 1, संवर्ग खुला, अनुदानित.
पहा, अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित. अनुक्रमांक 2, पद आहे कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC इंग्रजी मराठी टायपिंग 12वी, 12वीसोबतच इंग्रजी मराठी टायपिंग. स्पीड दिली आहे 30 वर्ड पर मिनिट, 30 वर्ड एका मिनिटाला व MSc IT उत्तीर्ण. पदसंख्या 1 जागा, संवर्ग खुला, अनुदानित प्रकार आहे 100% अनुदानित. अनुक्रमांक 3, पद आहे शिपाई. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC pass, 12वी पास. पदसंख्या 1, 1 जागा, संवर्ग खुला, ओपनमधून भरल्या जाईल. अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित. सूचना: उपरोक्त पात्रताधारक आणि इच्छुक उमेदवारांनी दिनांक 24/8/2024 म्हणजे 24 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता स्वखर्चाने सर्व शैक्षणिक कागदपत्रांसह संस्थेचे कार्यालय, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर 18 येथे मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिला आहे 07122726022 या नंबरवर संपर्क करावा. अध्यक्ष, जामिया अरबिया रशिदिया संस्था, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. मुख्याध्यापक, रशिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. जाहिरात क्रमांक 3, मोहम्मद युसुफ नेकनाम शिक्षण संस्था, नरसीपूरद्वारा संचालित, रजिस्टर नंबर AKLF 2277, Neknam Urdu high school, Panchgavhan, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला या अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित शाळेत इयत्ता पाचवी व इयत्ता सहावी ते आठवीवर अनुदानित सहाय्यक शिक्षकांच्या तीन पदावर नियुक्तीसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह दिनांक 17/8/2024 म्हणजेच 17 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता नेकनाम उर्दू हायस्कूल, पंचगव्हाण, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, इयत्ता सहावी ते आठवी, अनुदानित वर्गावर. पदसंख्या व प्रवर्ग एक जागा, खुला प्रवर्ग म्हणजेच ओपनमधून भरल्या जाईल. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA किंवा BSc B.Ed अधिक TET. म्हणजे या ठिकाणी BA B.Ed किंवा BSc B.Ed सोबतच TET paper 2 pass असणे आवश्यक आहे. वेतनश्रेणी S13, 35,400 ते 1,12,400 पर्यंत वेतन मिळणार आहे. रिक्त पदाचे कारण सेवानिवृत्तीमुळे रिक्त पद झाले आहे किंवा सेवानिवृत्तीमुळे रिक्त पदावर पद भरणे आहे. माध्यम उर्दू. त्यानंतर पहा खाली पदाचे नाव सहाय्यक शिक्षक वर्ग किंवा इयत्ता पाचवी अनुदानित वर्गावर. पदसंख्या एक जागा खुला प्रवर्ग. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA किंवा BSc DTEd अधिक TET. म्हणजेच या ठिकाणी BA DTEd किंवा BSc DTEd आणि TET paper 1 pass असणे आवश्यक आहे. वेतनश्रेणी दिली आहे S13 35,400 ते 1,12,400. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे रिक्त पदावर. माध्यम उर्दू. त्यानंतर आहे पदाचे नाव तिसऱ्या क्रमांकाचे सहाय्यक शिक्षक. सहाय्यक शिक्षक, इयत्ता पाचवी, अनुदानित वाढीव पदावर. त्यामध्ये आहे पदसंख्या एक जागा, खुला प्रवर्ग. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA किंवा BSc DTEd, म्हणजे BA DTEd किंवा BSc DTEd अधिक TET, TET paper 1. वेतनश्रेणी S13 35,400 ते 1,12,400 इतके वेतन मिळणार आहे. रिक्त पदाचे कारण दिले आहे वाढीव पदावर, म्हणजे वाढीव सेक्शन असेल त्या वाढीव पदावर. माध्यम उर्दू. मुख्याध्यापक, नेकनाम उर्दू हायस्कूल, पंचगव्हाण. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, मोहम्मद युसुफ नेकनाम शिक्षण संस्था, नरसीपूर. जाहिरात क्रमांक 4. पाहिजेत विश्वमेघ विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, धर्मापुरी, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. अनुक्रमांक 1. पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक, म्हणजेच ज्युनियर कॉलेज शिक्षकाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed. विषय दिले आहे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी. पदसंख्या एकूण चार जागा. अनुक्रमांक 2. पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक. शैक्षणिक पात्रता MA B.Ed, इंग्रजी लिटरेचर. विषय इंग्रजी लिटरेचर. पदसंख्या एकूण दोन जागा. सूचना: इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 10/8/2024, म्हणजेच 10 ऑगस्ट 2024ला विश्वमेघ कनिष्ठ महाविद्यालय धर्मापुरी व लक्ष्मी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय खरबी, नागपूर येथे दिनांक 11/8/2024ला, म्हणजेच 11 ऑगस्ट 2024ला किंवा या तारखेला या ठिकाणी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने 11 ते 4 या वेळात मुलाखतीस हजर राहावे. जाहिरात क्रमांक 5. Mount Carmel Girls High School, Rajiv Gandhi Square, Wardha Road, Ajni, Nagpur. Wanted पाहिजेत English medium Christian minority school. English medium school आहे, ख्रिश्चन मायनॉरिटी. पोस्ट आहे पा, पोस्ट दिली आहे पहिल्याच कॉलममध्ये, एक जागा आहे. Subject maths. Qualification, शैक्षणिक पात्रता BSc physics and maths, त्याचबरोबर B.Ed. To teach, शिक्षण सेवक म्हणून पद आहे.
9 to 10 class, म्हणजे नववी दहावीकरिता. त्यानंतर पोस्ट आहे, पदाचे नाव, चार जागा दिली आहे. सॉरी, पद किंवा पदाचे नाव, एकूण चार जागा. विषय ऑल सब्जेक्ट, सर्व विषयाकरिता, म्हणजेच पहिली ते पाचवी किंवा पाचव्या वर्गाकरिता हे पद राहू शकते, या जागा, हे विषय. Qualification HSSC D.Ed and TET/CTET, म्हणजेच या ठिकाणी HSC D.Ed बरोबरच TET paper 1 किंवा CTET paper 1 pass असणे, उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. टू टीच, कोणत्या वर्गाकरिता शिकवण्यासाठी? शिक्षण सेवक फाईव्ह क्लास, पाचव्या वर्गाला शिकवण्याकरिता. इन्फॉर्मेशन दिली आहे, सूचना. Appointment will be made on contract basis, subject to the approval from the education department and pay as per Government of Maharashtra. Interested candidates may appear for interview along with their credentials on following date and time. Interview for 9th and 10th क्लाससाठी पहा, मुलाखत दिनांक दिला आहे ऑन 23/8/2024, 23 ऑगस्टला आहे. From 9 AM to 10 AM, 9 वाजेपासून 10 वाजेपर्यंत इंटरव्ह्यू आहे, वर्ग नववी ते दहावीकरिता 23 ऑगस्टला. त्यानंतर आहे इंटरव्ह्यू फॉर फाईव्ह क्लास, म्हणजेच फिफ्थ क्लास, त्याचा इंटरव्ह्यू दिला आहे on same date 23/8/2024, म्हणजेच 23 ऑगस्ट 2024ला, from 11 AM to 12 noon, 11 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत. Headmistress, Mount Carmel Girls High School, Rajiv Gandhi Square, Wardha Road, Ajni, Nagpur 440015. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण पाच जाहिराती पाहिल्या आहेत. या पाचही जाहिराती दिनांक 7 ऑगस्ट 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.